नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात इडलीच्या प्लेटमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने फक्त पंधरा ते वीस मिनिटात गुढीपाडवा विशेष साखरेची माळ कशी बनवायची. पद्धत अतिशय सोपी आहे, पण कधी कधी काय होतं, पाक याचा व्यवस्थित नाही बनला तर गाठीचे तुकडे होऊ शकतात. योग्य पद्धतीने जर पाक बनवला तर गाठी अजिबात तुटत नाहीत, एकसारखी मस्त माळ बनवून तयार होते. एक वाटी साखरेची ही माळ आपण बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी इडलीची प्लेट घेतलेली आहे. छोट्या छोट्या इडल्या बनवण्यासाठी ही प्लेट वापरतो. ही प्लेट नसेल तर ही रेग्युलर साईजची इडलीची प्लेट वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाक बनवायला घ्यायच्या अगोदर ही सगळी तयारी आपल्याला करून ठेवायची आहे. तर इडलीच्या प्लेटला व्यवस्थित तेल किंवा तूप लावून घ्यायचं. साखरेपासून ही माळ आपण बनवणार आहे, त्यामुळे थोडासा चिकटपणा येतो. तेल किंवा तूप लावून घेतल्यामुळे गाठी याला अजिबात चिकटून राहत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या माळेसाठी जो जाड धागा मिळतो ना तो वापरायचा आहे. पाक थंड झाल्यानंतर थोडासा कठीण होतो, वजनाने सुद्धा थोडासा जास्त होतो, त्यामुळे यासाठी लागणारा धागा न तुटणारा आणि जाड वापरायचा, म्हणजे ही माळ सुद्धा तयार झाल्यानंतर अजिबात कुठेही तुटणार नाही. आता गाठ बांधायची आहे, त्यामुळे थोडासा धागा सोडायचा आणि हा धागा आता इडलीच्या प्लेटमध्ये सेट करून ठेवायचा आहे. आता हा धागा सेट करताना सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची. तर हे पहा, प्रत्येक प्लेटच्या बरोबर मधोमध हा धागा सेट करून ठेवायचा आहे. याने काय होईल, गाठीच्या बरोबर मधोमध हा धागा चिकटून राहील. गाठीच्या कडेला जर हा धागा चिकटला गेला तर ती गाठ वेगळी होऊ शकते किंवा त्याचे तुकडे होऊ शकतात. तर हे पहा, या पद्धतीने प्रत्येक प्लेटच्या बरोबर मधोमध हा धागा सेट करून घेतलेला आहे. धाग्याचं दुसरं टोक सुद्धा थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. एकोणीस इडल्यांची ही प्लेट आहे, त्यामुळे एकोणीस गाठी बनून तयार होतील. आता ही प्लेट अशीच बाजूला ठेवून द्यायची. पाक करून घेऊयात. पाक बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाड तळाची कढई हवी आहे. एक वाटी साखर पॅनमध्ये घेतलेली आहे, त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी यामध्ये घेतलं. आता सुरुवातीला मीडियम टू हाय फ्लेमवरती साखर फक्त आपल्याला विरघळून घ्यायची. मार्केटमध्ये सुद्धा वेगवेगळ्या आकाराच्या रंगाच्या गाठीच्या माळा मिळतातच, पण घरी सुद्धा आपण ही माळ अतिशय सोप्या पद्धतीने पंधरा ते वीस मिनिटातच बनवू शकतो. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सुद्धा ही माळ तुम्ही बनवून ठेवू शकता. तर मीडियम टू हाय फ्लेमवरती सतत हलवत साखर विरघळून झालेली आहे. याला आता एक उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. पाक चेक करण्यासाठी वाटी किंवा प्लेटमध्ये पाणी घेऊन ठेवायचं. उकळी आल्यानंतर मंद आचेवरच दोन मिनिटे मी हे शिजवून घेतलेलं आहे. तर हे पहा, पाण्यामध्ये टाकल्यानंतर हे पसरत आहे, म्हणजे हे फक्त थोडंसं चिकट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनिटे मंद आचेवरच हे शिजवून घेतलं. दोन किंवा तीन मिनिटाच्या अंतराने पाक आपल्याला चेक करत राहायचा आहे. तीन ते चार थेंब पाण्यामध्ये घेतले, थोडंसं हे थंड करून घेतलं. थोडासा पाण्यामध्ये थंड झाल्यानंतरच हा चेक करायचा, म्हणजे अगदी परफेक्ट आपल्याला पाकची कन्सिस्टन्सी समजते. तर हे पहा, अजून आपला पाक तयार नाही, थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखी दोन मिनिटे सतत हलवत मंद आचेवरच पाक शिजवून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता पॅनमध्ये भरपूर बबल्स आता तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पाक आपला दोन ते तीन मिनिटातच तयार होणार आहे असं समजायचं. किंवा पॅनच्या कडेला सुद्धा तुम्ही पाहू शकता साखरेचा पातळ थर जमायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजला आल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी जरी वाढवली असली तरी लगेचच कमी ठेवायची. पुन्हा दोन ते तीन मिनिटांनी पुन्हा पाण्यामध्ये याचे चार ते पाच थेंब घेतले. थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे आता एकत्र येते, पण याला आपण कसलाही आकार देऊ शकत नाही, हातामध्ये हे थांबतच नाही. तर आणखी फक्त एक मिनिटभर हा पाक मंद आचेवर शिजवून घेणार आहे. एक मिनिट किंवा काही सेकंदमध्येच पाक आपला आता तयार होणार आहे. तर दहा ते पंधरा सेकंदनी पुन्हा पाण्यामध्ये मी याचे चार ते पाच थेंब घेतले. पाण्यातला जो पाक आहे तो थोडासा थंड करून घ्यायचा, मगच तो चेक करायचा. तोपर्यंत पॅनमधला पाक हलवत राहायचं. तर हे पहा, याला आता कोणताही आकार देता येतोय. व्यवस्थित याचा गोळा बनून तयार झालेला आहे. लगेचच गॅस बंद करायचा. असा जर पाक बनवला तर गाठी अजिबात तुटणार नाहीत. गॅस बंद केलेला आहे. आता गाठींना मस्त चकाकीपणा येण्यासाठी अर्धा चमचा यामध्ये तूप घालायचं. तूप घातल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं. लगेचच हे इडलीच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. धागा सेट करून घेतलेल्या प्लेटमध्ये लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, कारण ही जी साखर आहे ती लगेचच जमायला सुरुवात होते. त्यामुळे लगेचच पळीने किंवा चमच्याच्या साह्याने इडलीच्या प्लेटमध्ये हे काढून घेतलं. गॅस बंद केल्यानंतर पॅन थंड व्हायला सुरुवात झाली की साखर जमायला लगेचच सुरुवात होते. त्यामुळे पटापट हे इडलीच्या प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. तर हे पहा, एक वाटी साखर घेतलेली होती, त्यामध्ये बरोबर एकोणीस ते वीस गाठी बनून तयार होतात. इडलीची रेग्युलर प्लेट असेल त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. पाच किंवा सात इडल्यांची जी प्लेट असते ना त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. छोट्या छोट्या या गाठी बनवून तयार झालेल्या आहेत, दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. आता या गाठी कधी काढायच्या तर हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच या गाठी आपल्याला काढून घ्यायच्यात. थोडंसं गरम असताना जर काढायला गेला तर याचे तुकडे होऊ शकतात. पूर्णपणे ही प्लेट थंड झाली की गाठी सुद्धा अगदी अलगद निघतात. थंड झाल्यानंतर चमच्याने फक्त थोडंसं हलवून घ्यायचं, लगेचच गाठ वेगळी होते. तर हे पहा, यातली एकही गाठ तुटलेली नाही, अगदी व्यवस्थित या निघालेल्या आहेत, एकही गाठ प्लेटला चिकटून राहिलेली नाही. आणि हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने पंधरा ते वीस मिनिटातच साखरेची माळ बनवून तयार झालेली आहे. आप्पे पात्रामध्ये सुद्धा बनवू शकता, पण थोड्याशा त्या जाड बनतात, कारण इडलीच्या प्लेटपेक्षा ते थोडंसं जास्त खोलगट असतं. इडलीच्या प्लेटमध्ये जर बनवलं तर अगदी मार्केटमध्ये जशा असतात ना तशाच एकसारख्या अशा दिसतात. आणि हे पहा, सगळ्या मस्त एकसारख्या गाठी बनवून तयार झालेल्या आहेत. गाठी बनवण्यासाठी कुठलाही रंग वापरलेला नाही. तुम्हाला जर वेगवेगळ्या रंगाच्या बनवायच्या असतील तर पाक बनवतानाच त्यामध्ये फूड कलर ॲड करू शकता. यातल्या तीन गाठी फक्त मी डेकोरेट करणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर करू शकता. तर इथे मी लाल रंगाचा फूड कलर घेतलेला आहे. तर या माळेच्या बरोबर मधली जी गाठ आहे ना त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेतलेला आहे. याच्या बाजूच्या एका गाठीला लाल रंग लावून घेतलेला आहे आणि दुसऱ्या गाठीला पिवळा खायचा रंग लावून घेतलेला आहे. गुढीसाठी ही माळ बनवतोय त्यामुळे स्वस्तिक आणि हळदी कुंकू असं याला डेकोरेट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तसं हे डेकोरेट करून घेऊ शकता, माळ बनवल्यानंतर सुद्धा करू शकता.
किंवा पाकामध्ये सुद्धा थोडासा फूड कलर ॲड करू शकता. तर ही गाठीची माळ मी मोठी लांब बनवून घेतलेली आहे. उंच गुढी असेल तर ही माळ दिसायला सुद्धा सुंदर दिसते. छोटी गुढी असेल तर साखरेचं प्रमाण कमी वापरून छोट्या छोट्या गाठी किंवा छोटी माळ बनवून घेऊ शकता. पाक बनवून झाल्यानंतर यामध्ये आपण तूप ॲड केलेलं होतं, त्यामुळे गाठींना मस्त चकाकीपणा सुद्धा आलेला आहे. तर हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने अतिशय सुंदर अशी ही गाठीची माळ बनवून तयार झालेली आहे. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सुद्धा बनवून ठेवू शकता. या पद्धतीने जर पाक बनवला तर एकही गाठ तुटणार नाही. तर ही साखरेच्या माळीची रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.